मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखलं जातं. तेजश्रीने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे, पण नुकताच तेजश्रीचे काही फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, अभिनेत्री Tejashree Pradhanचा सोशल मीडियावरही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती काही फोटो शेअर केलेले आहेत. यामध्ये तिचे लग्न झालेले दिसून येत आहेत. त्यामुळे अनेक चाहत्यांना असं वाटतंय की Tejashree Pradhanचं लग्न झालेलं आहे, परंतु हे फोटोज तिच्या खऱ्या आयुष्यामधले नाहीयेत, तर हे फोटोज तिच्या चित्रपटामधले आहेत. तेजश्रीचा 20 डिसेंबरला तदेव लग्नम हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. या चित्रपटामध्ये तेजश्री सोबत सुबोध भावे हे सुद्धा आपल्याला दिसणार आहेत. तदेव लग्नम या चित्रपटामधले काही फोटोज हे सोशल मीडियावरती तेजश्रीने शेअर केलेले आहेत. एकंदरीतच अभिनेत्री Tejashree Pradhan हिने शेअर केलेले हे फोटोज तिच्या खऱ्या आयुष्यामधले नसून तिचा 20 डिसेंबरला प्रदर्शित झालेला तदेव लग्नम यामधले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Tejashree Pradhan ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.